Belgaum शहरातील देशपांडे गल्ली येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिरात अभिषेक, पूजन, जप, नामस्मरण, भजन आणि आरती यासारख्या धार्मिक विधींना सुरुवात झाली. शेकडो स्वामी भक्तांनी मोठ्या श्रद्धेने मंदिरात उपस्थित राहून स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद मिळवले. विशेष म्हणजे यावेळी 121 भक्तांनी एकत्र येत 3 दिवसांचे स्वामी पारायण केले. तसेच आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंदिरात सामूहिक पूजन आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अनेक भक्तांनी फुलं, फळं आणि नैवेद्य अर्पण करून आपल्या गुरुभक्तीची भावना व्यक्त केली. या सर्व कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन मंदिराचे ट्रस्टी वामनराव हुईलगोळ, AG Kulkarni आणि NB Deshpande यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या कार्यक्रमात भटजी गिरीश जोशी यांच्यासह कार्यकर्ते दीपक ताशीलदार, प्रवीण महेंद्रकर, रोहन पाटील, सागर पाटील, प्रशांत सुरेकर, अमित बेळगुंदकर तसेच महिला सेवेकऱ्यांसह इतर कार्यकर्त्यांचे मोलाचे योगदान लाभले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शहरातील इतर मंदिरामध्येही विशेष पूजन, प्रवचन, सामुदायिक भजन, हवन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण बेळगाव शहर भक्तिमय वातावरणाने भारावून गेले होते.